नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये स्वामींनी मला खूप साथ दिलेली आहे. मी जिथे जावं तिथे स्वामी मला दिसायचे. अक्षरशः सुपारीवरती स्वामी मला दिसले. मी पारायण झाल्याच्या नंतर स्वामींनी मला एवढे अनुभव दिले की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. माझी सातवीला असलेली मुलगी सातवी पर्यंत रोज आरतीला राहायची, रोज मंदिरामध्ये आरतीला जायची. सातवी पर्यंत तुम्ही विचार करा, जन्मल्यापासून ते सातवी पर्यंत तिने रोज स्वामींची आरती केली. अक्षरशः केंद्रातले मठातले लोक सुद्धा बोलायचे की ह्या मुलीच्या सगळ्या आरत्या पाठ आहेत म्हणून. आणि नंतर ती तिच्यावर असं काही संकट आलं की ती मृत्युमुखी पावली. असाच काही या ताईंचा अनुभव आहे. खूप भयंकर अनुभव आहे. हा अनुभव ऐकण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. त्या ताई सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये स्वामी आले आणि माझं आयुष्यच बदलून गेलं. मी जेव्हा पारायण केलं होतं, स्वामी चरित्र सारामृत म्हणा, गुरुचरित्राचं पारायण म्हणा, त्याच्यानंतर म्हणजे माझं पारायण झालं आणि मी जी सुपारी ठेवली होती पारायणाच्या पूजे पूजा मांडणीच्या तिथे जी सुपारी ठेवली होती त्या सुपारीवरती मला स्वामी दिसले. म्हणजे अक्षरशः म्हणतात ना की सात दिवसामध्ये आपल्याला काही ना काहीतरी अनुभव येतो किंवा काही ना काहीतरी स्वामी आपल्याला चमत्कार दाखवतात. असाच चमत्कार स्वामींनी मला दाखवला आणि आज माझ्या आयुष्यामध्ये जे काही चांगलं आहे ना ते फक्त स्वामी कृपेमुळे आहे. तर त्या ताई सांगतात की तिथून पुढे माझ्या आयुष्यात सगळं काही चांगलं होत गेलं, सगळं काही चांगलं होत गेलं. मला एक मोठी मुलगी आहे आणि आज ती सातवीला आहे. ती जशी लहान होती तेव्हापासून तेव्हापासून माझ्याबरोबर रोज ती रोज मठामध्ये यायची, स्वामींच्या आरतीला हजर राहायची. आणि आता तुम्ही विचार करा, जर एकच सेवेकरी रोज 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 केंद्रामध्ये दिसतोय तर त्याच्याबद्दल आपण त्याला एक म्हणतो ना, स्वामींचा प्रिय भक्त, स्वामींचा प्रिय सेवेकरी आहे म्हणून. तर तिला रोज केंद्रामध्ये बघायचे आणि अक्षरशः मोठे जे ज्येष्ठ सेवेकरी होते त्या केंद्रातले ते सुद्धा बोलायचे की बाबा हिच्या सगळ्या आरत्या पाठ आहेत, हिला सगळं काही म्हणजे स्वामींबद्दल माहिती आहे, मंत्र माहिती आहे, स्तोत्र माहिती आहेत म्हणून. तर तिथे गेल्याच्या नंतर म्हणजे असेच दिवस काही दिवस गेले आणि तिला सात सातवी झाल्याच्या नंतर म्हणजे तिची सातवीमध्ये ती शाळेत होती, त्याच्यानंतर ती काही दिवसामध्ये आजारी पडली. तर आजारी पडल्याबरोबर ती काही केल्या विना, काही खूप डॉक्टर केले, खूप ट्रीटमेंट घेतल्या, खूप असं बाहेरचं बघितलं, तरी पण तिला काहीच गुण येत नव्हता. ती घरात झोपून म्हणजे झोपूनच राहायची.
आणि स्वामींच्या मंदिरात चल म्हणलं की ती लगेच पटकन उठायची आणि आईला म्हणायची की चल आता मी मला यायचंय म्हणून मंदिरामध्ये. मग तुम्ही विचार करा, ती स्वामींचं नाव घेतलं की तटकन उठायची, पण नंतर बाहेरून आलं म्हणजे ती मंदिरापर्यंत एकदम चांगलं चालायची, मंदिरात जायची आणि तिथून घरी आलं की ती पूर्णपणे झोपून जायची. म्हणजे असं तिच्यामध्ये एवढं हे झालं होतं ना. आणि त्या ताईंना तेव्हा असं काही जास्त माहिती नव्हतं की कुठे बाहेरची बाधा होतीये किंवा बाहेरचं कोणी काय असं करतं किंवा एखाद्याचा नजर दोष, अं, नजर लागते, असं काहीही माहिती नव्हतं. त्याच्यामुळे त्या ताईंनी कधी असं बाहेर पण बघितलं नाही. मग तिला खूप डॉक्टर केले, पण डॉक्टर म्हणायचे की हिचे हिचे रिपोर्ट तर नॉर्मल आहेत, मग हिला काय जास्त म्हणजे असं तरी काय त्रास होतोय, रिपोर्टमध्ये तर काहीच दाखवत नाहीये, सॉरी, तर रिपोर्टमध्ये तर काहीच दाखवत नाही, मग हिला असा काय त्रास होतोय. पण तिचा त्रास तो कोणाला समजत नव्हता. ती कुठं जेवण करायची नाही किंवा शाळेत जायचं म्हटलं तर शाळेत पण जात नव्हते. आणि आईला म्हणायचे, आई अगं मी खायचा प्रयत्न करतेय पण मला जेवणच जात नाहीये, मला भूकच लागत नाहीये, फक्त झोपावंसं वाटतंय. म्हणजे हा जो तिच्यामध्ये बदल होता, हा जो तिच्यामध्ये अं इतकं तिला त्या त्रासाने ग्रासलेलं होतं ना की त्यातून काहीच मार्ग मिळत नव्हता. पण स्वामी तिच्या पाठीशी होते. स्वामींचं नाव घेतलं तरी पण ती तटकन उठायची, पण नंतर त्यांचं नाव घ्यायचं बंद झालं की ती परत झोपून घ्यायची. म्हणजे असंच खूप दिवस चालू होतं, खूप दिवस चालू होतं. एक दिवस असं झालं की त्या ताई आणि त्यांची मुलगी बाहेर गेल्या आणि बाहेर गेल्याच्या नंतर त्या मुलीला अचानक रस भर रस्त्यामध्ये एवढी चक्कर आली, एवढी चक्कर आली की अक्षरशः आईच्या हाताला धरलं तिने आणि म्हणले, आई मला खूप कसतरी होतंय, खूप म्हणजे खूप कसतरी होतंय, आम्हाला चक्कर आल्यासारखं होतंय. तर तेवढ्यात तिथे समोर दवाखाना होता. तर त्या दवाखान्यात घेऊन तिची चक्कर बघून तिथे खूप उंच धिप्पाड माणूस उभा राहिला आणि त्याने त्या मुलीला, ताईंच्या मुलीला उचलून दवाखान्यामध्ये नेलं. तर त्या एवढ्या ह्याच्यामध्ये ताई पण खूप घाबरलेल्या होत्या. त्यांचा भाऊ, त्यांचा मुलगा त्यांच्या सोबत होता, म्हणजे त्या मुलीचा भाऊ, त्या आई आणि त्यांचा मुलगा सोबत होत्या. तर तो मुल त्या ताईंची मुलगी उचलून नेताना ज्या माणसाने नेली होती तो माणूस परत दिसलाच नाही. म्हणजे ती मुलगी कशी, त्या ताईंची मुलगी कशी नेली, काय नेली, काही माहिती नव्हतं. आणि उचलून नेताना आम्ही दोघं स्वतःच्या डोळ्यांनी बघतोय तरी सुद्धा ती घेऊन जाताना दिसत नव्हती. मग तुम्ही विचार करा की ते दुसरे तिसरे कोणी नसून आपले श्री स्वामी समर्थ महाराजच होते. आणि स्वामींनी मला पुन्हा एकदा या गोष्टीची प्रचिती दिली की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि तिथून नेलं की ती मुलगी अं वारली, हॉस्पिटलमध्ये वारली.
म्हणजे शेवटच्या क्षणाला सुद्धा स्वामी तिथं आलेले होते आणि स्वामींच्या म्हणतात ना, स्वामींच्या चरणांवर, स्वामींच्या अं, सानिध्यातच तिचा जीव गेला. म्हणजे आपण जी केलेली भक्ती असते, आपण जी केलेली सेवा आहे ती कधीच वायाला जात नाही. कारण तिने अक्षरशः सातवी पर्यंत स्वामींची सेवा केली होती, पण तिच्यावरती तशी वेळ का आली? कारण तिचं आयुष्यच तेवढं होतं आणि तिचं काहीतरी पुढे जाऊन चांगलं घडणार असेल, काहीतरी तिच्या हातून पुढच्या जन्मी कोणाचं तरी चांगलं होणार आहे, अं, त्यामुळे तिला हा एवढा लवकर मृत्यू आलेला होता. आणि म्हणतात ना, ज्याचं पुण्य जास्त असतं त्याला मरण लवकर येतं. तसंच तिच्या बाबतीमध्ये झालं. आणि खरंच ती किती नशीबवान म्हणावं लागेल की शेवटच्या क्षणी तिच्या सोबत देव होते, आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज होते. आणि खरंच स्वामींची लीला अगाध आहे. कोणत्याही रूपामध्ये येऊन स्वामी आपल्याला दर्शन देतात, पण आपल्याला ते ओळखता येत नाहीत. ओळखण्याचे तेवढं आपल्यामध्ये सामर्थ्य असायला पाहिजे की खरंच ते स्वामी आहेत का आणि आपल्याला ते धावून येतात का, आपण खरंच दुसऱ्यांना मदत केली पाहिजे का. तर त्या ताई सांगतात की तिथून पुढे म्हणजे मला जो तिथून पुढे आज तिच्या अं, ह्या घटनेला, ह्या अनुभवाला जवळजवळ बारा ते तेरा वर्ष झालेली आहेत. पण ती इतकी हुशार होती, इतकी चंचल, हुशार आणि कर्तृत्ववान होती की जसं काही अं, जसं काही तिच्यामध्ये अं, म्हणजे म्हणतात ना की जी स्वामींनी तिला बुद्धी दिलेली होती, स्वामी जे काही तिला ऊर्जा द्यायचे, ती खरंच स्वामींच्या कृपेमुळे, स्वामींच्या सेवेमुळेच तिला मिळालेलं होतं हे सगळं. आणि आज अं, इतकं सगळं चांगलं असताना सुद्धा तिच्यावरती तशी वेळ आली होती आणि काय करावं काही सुचत नव्हतं. पण जे झालं ते खरंच खूप म्हणजे अं, खूप अघटित होतं की अक्षरशः अं, त्यातून अं, म्हणजे त्या त्या ताईंना कसं बाहेर पडावं. ताई पण काही दिवस विचार करायच्या, त्यांना पण मानसिक त्रास खूप झाला. तुम्ही विचार करा, आपली स्वतःची मुलगी आपण अं, आठ ते दहा वर्ष, बारा वर्षापर्यंत सांभाळतोय आणि नंतर ते अचानक जातीये, तर किती एखाद्या आईला दुःख होत असेल ह्याचा विचार तुम्ही करा. कारण हे दुःख पचव अं, हे दुःख फक्त एक आई समजू शकते. तिथून पुढे परत त्या स्वामी सेवेत आपल्यात रेग्युलर होत्या तशा लागल्या आणि जसजसं त्यांची स्वामी सेवा वाढत गेली तस तसं त्यांचं जे काही मुलीबद्दलचं दुःख होतं त्याचा त्यांना विसर पडायला लागला. आणि विसर पडता पडता त्यांना अं, विसर पडला आणि त्यांना जसजसं त्या अं, जसजसं त्यांना ह्या गोष्टींमध्ये अं, म्हणजे स्वामी सेवा वाढत गेली तस तसं त्यांचं सेवा त्या करत गेल्या. असंच या ताईंचा काही अनुभव होता, तो तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.